नमस्कार मित्रांनो, चालू घडामोडीच्या आजच्या या भागात आपण दोन हजार पंचवीसच्या ज्या काही महत्त्वाच्या घटना घडल्या आहेत त्या संदर्भातील प्रश्न, त्यांची उत्तरे आणि स्पष्टीकरण बघणार आहोत. अलीकडेच कोणत्या राज्य सरकारने अबुधाबी पोर्ट्स ग्रुप आणि अबुधाबी इन्व्हेस्टमेंट ऑथॉरिटीसोबत सागरी क्षेत्रातील गुंतवणुकीसाठी सामंजस्य करार केला? पर्याय पहिला महाराष्ट्र, पर्याय दुसरा गुजरात, पर्याय तिसरा आंध्र प्रदेश आणि पर्याय चौथा तामिळनाडू. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे महाराष्ट्र. देशाच्या इतिहासात पहिल्यांदाच महाराष्ट्र शासन अबुधाबी पोर्ट्स ग्रुप आणि अबुधाबीचे investment resource and presidential office यांच्यात सामंजस्य करार म्हणजेच मेमोरंडम ऑफ अंडरस्टँडिंग करण्यात आला आहे. या करारानुसार सागरी क्षेत्रात तब्बल दोन अब्ज अमेरिकन डॉलर्स म्हणजे सुमारे सतरा हजार पाचशे कोटी रुपये इतकी गुंतवणूक होणार आहे. ही गुंतवणूक जहाज बांधणी, जहाज विघटन, जलवाहतूक, बंदर पायाभूत सुविधा विकास आणि क्रूज व्यवस्थापन या क्षेत्रांमध्ये केली जाणार आहे. अलीकडेच भारतीय लष्कराने ऑपरेशन ब्रह्मा ही मोहीम हाती घेतली, तर ही मोहीम खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? पर्याय पहिला नक्षलवाद विरोधी मोहीम, पर्याय दुसरा सायबर गुन्ह्यांविरुद्ध मोहीम, पर्याय तिसरा मानवतावादी मदत आणि आपत्ती निवारण मोहीम आणि पर्याय चौथा युद्ध सराव. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मानवतावादी मदत आणि आपत्ती निवारण मोहीम. म्यानमारमध्ये झालेल्या विनाशकारी भूकंपाच्या आपत्तीत म्यानमारला तातडीची मदत पुरवण्यासाठी भारतीय लष्कराने ऑपरेशन ब्रह्मा ही मोहीम हाती घेतली होती. भारतीय नौदलाचे जहाज यंगूनकडे मदत कार्यासाठी रवाना झाले. या जहाजांवर सुमारे बावन्न टन मदत सामग्री चढवण्यात आली, ज्यामध्ये आवश्यक कपडे, पिण्याचे पाणी, अन्न, औषधे आणि आपत्कालीन वस्तूंचा समावेश आहे. ही मानवतावादी मदत भारताच्या शेजारी प्रथम म्हणजेच नेबरहूड फर्स्ट पॉलिसी या धोरणाच्या कटिबद्धतेचे प्रतीक आहे. तसेच वसुधैव कुटुंबकम, संपूर्ण विश्व हेच एक कुटुंब आहे या भारतीय तत्वज्ञानाचा प्रत्यय या मोहिमेद्वारे येतो. भारतातील कोणत्या राज्यात सरहुल उत्सव साजरा केला जातो? हा प्रश्न याआधी एम पी एस सी दोन हजार सतरा, एस एस सी दोन हजार एकोणीस आणि दिल्ली पोलीस दोन हजार वीसमध्येही विचारला गेला आहे. चला तर याचे पर्याय बघूया. पर्याय पहिला ओडिशा, पर्याय दुसरा आसाम, पर्याय तिसरा झारखंड आणि पर्याय चौथा छत्तीसगड.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे झारखंड. झारखंड आणि छोटा नागपूर प्रदेशातील आदिवासी समुदायांद्वारे मोठ्या उत्साहाने सरुल उत्सव साजरा केला जातो. सरुल सण दरवर्षी चैत्र महिन्यात साजरा केला जातो. हिंदू कॅलेंडरनुसार नवीन वर्षाची सुरुवात म्हणून चैत्र महिन्याच्या तृतीयेला हा उत्सव साजरा केला जातो. नवीन वर्ष आणि वसंत ऋतूचे आगमन सरुल उत्साहाने साजरे केले जाते. साल वृक्षाची पूजा असा सरुल या शब्दाचा अर्थ होतो. या दिवशी आदिवासी लोक साल वृक्षाची म्हणजेच शोरिया रोबस्टा याची पूजा करतात. साल वृक्षाला ते नैसर्गिक आपत्तींपासून गावाचे रक्षण करणाऱ्या सरना देवीचे निवासस्थान मानतात. राष्ट्रीय गोपालरत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस जिंकणारे महाराष्ट्रातील विजेते कोण? पर्याय पहिला अरविंद पाटील आणि सागर बागडे, पर्याय दुसरा श्रद्धा धवन आणि अरविंद पाटील, पर्याय तिसरा दिगंबर नाईक आणि श्रद्धा धवन आणि पर्याय चौथा सागर बागडे आणि दिगंबर नाईक. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे श्रद्धा धवन आणि अरविंद पाटील. राष्ट्रीय गोपालरत्न पुरस्कार हा पशुधन व दुग्ध व्यवसाय क्षेत्रातील सर्वोच्च राष्ट्रीय सन्मानांपैकी एक आहे. देशातील उत्कृष्ट दूध उत्पादक, पशुपालक, डेअरी संस्थांना सन्मानित करण्यासाठी हा पुरस्कार दिला जातो. राष्ट्रीय गोपालरत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस जिंकणारे विजेते: प्रथम क्रमांक अरविंद यशवील पाटील, कोल्हापूर. द्वितीय क्रमांक डॉक्टर कंकनाल कृष्णा रेड्डी, हैदराबाद. तृतीय क्रमांक कुमारी श्रद्धा सत्यवान धवन, अहमदनगर. बातम्यांमध्ये चर्चेत असलेल्या नमो ड्रोन दिदी योजनेसंबंधित योग्य पर्याय निवडा. विधान ए, योजनेअंतर्गत महिला बचत गटांना ड्रोन देण्यात येणार आहे. विधान बी, या योजनेअंतर्गत सरकारी शाळेतील विद्यार्थिनींना ड्रोन देण्यात येणार आहे. विधान सी, या ड्रोनचा वापर खतं, कीटकनाशकांची फवारणी करण्यासाठी होणार आहे. चला तर पर्याय बघूया. पर्याय पहिला ए आणि बी बरोबर, पर्याय दुसरा बी आणि सी बरोबर, पर्याय तिसरा ए आणि सी बरोबर आणि पर्याय चौथा ए, बी आणि सी बरोबर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ए आणि सी बरोबर. केंद्र सरकारने दीनदयाळ अंत्योदय योजना राष्ट्रीय ग्रामीण उपजीविका अभियानाअंतर्गत महिला बचत गटांना बाराशे एकसष्ट कोटी रुपयांच्या खर्चासह ड्रोन पुरवण्यासाठी नमो ड्रोन दिदी योजना सुरू केली आहे. दोन हजार चोवीस पंचवीस ते दोन हजार पंचवीस सव्वीस या कालावधीत निवडक चौदा हजार पाचशे महिला बचत गटांना ड्रोन पुरवण्यात येणार आहे. ड्रोन दिदी योजनेअंतर्गत ड्रोन आणि त्या संबंधित उपकरणांच्या खरेदीसाठी एकूण रकमेच्या ऐंशी टक्के किंवा जास्तीत जास्त आठ लाख रुपये एवढी आर्थिक मदत केंद्र सरकारकडून दिली जाणार आहे.
अलीकडेच महाराष्ट्र राज्य वन्यजीव मंडळाने कोणत्या पक्षाचे संरक्षण करण्यासाठी डी पी एस वेटलँडला संवर्धन राखीव म्हणून घोषित केले? पर्याय पहिला मोर, पर्याय दुसरा रोहित, पर्याय तिसरा सारस आणि पर्याय चौथा गरुड. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे रोहित. अलीकडेच महाराष्ट्र राज्य वन्यजीव मंडळाने नवी मुंबईतील डी पी एस वेटलँडला फ्लेमिंगो संवर्धन राखीव म्हणून घोषित केले. डी पी एस फ्लेमिंगो तलाव म्हणजेच दिल्ली पब्लिक स्कूल पाणथळ क्षेत्र हे तीस एकर क्षेत्रफळावर पसरलेले आहे. रोहित पक्षाला फ्लेमिंगो किंवा हंसक या नावानेही ओळखले जाते. रोहित पक्षी आकाशात उडताना त्याचे गडद लाल किंवा गुलाबी रंगाचे पंख ज्वालेसारखे म्हणजेच आगीसारखे दिसतात. या कारणामुळे हा पक्षी अग्निपंखी म्हणूनही ओळखला जातो. रोहित पक्षी प्रामुख्याने पाणथळ जागा, उथळ पाण्याचे तलाव, दलदलीचे प्रदेश, सरोवरे व खाडी अशा परिसंस्थेत थव्याने आढळतात. भारत उझबेकिस्तान संयुक्त लष्करी सराव दस्तलिक याची सहावी आवृत्ती कोठे आयोजित करण्यात आली? पर्याय पहिला नवी दिल्ली, पर्याय दुसरा पुणे, पर्याय तिसरा जयपूर आणि पर्याय चौथा जोधपूर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पुणे. दस्तलिक दोन हजार पंचवीस सराव हा भारत उझबेकिस्तान दरम्यानच्या संयुक्त लष्करी सरावाच्या सहाव्या पर्वाचे आयोजन पुण्यातील औंध या ठिकाणी करण्यात आले. दस्तलिक सराव दोन्ही देशात आळीपाळीने आयोजित केला जातो. दोन हजार एकोणावीस मध्ये पहिला दस्तलिक सराव उझबेकिस्तान येथे आयोजित केला होता. संस्कृती का पाचवा अध्याय या पुस्तकाचे प्रकाशन कोणाच्या हस्ते करण्यात आले? पर्याय पहिला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, पर्याय दुसरा उपराष्ट्रपती जगदीप धनखड, पर्याय तिसरा महामंडलेश्वर स्वामी अवधेशानंद गिरी महाराज आणि पर्याय चौथा मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे महामंडलेश्वर स्वामी अवधेशानंद गिरी महाराज. जुन्या आखाड्याचे प्रमुख आचार्य महामंडलेश्वर पूज्य स्वामी अवधेशानंद गिरी महाराज यांच्या हस्ते संस्कृती का पाचवा अध्याय या पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले. संस्कृती का पाचवा अध्याय या पुस्तकात पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी भारतीय संस्कृती, परंपरा, आध्यात्मिक मूल्ये आणि सांस्कृतिक वारसा यावरील विविध प्रसंगी दिलेली भाषणे संकलित केली आहेत. संस्कृती का पाचवा अध्याय या पुस्तकाची प्रस्तावना राम बहादूर राय यांनी लिहिली आहे, तर त्याचे संकलन डॉक्टर प्रभात ओझा यांनी केले आहे. राणी लक्ष्मीबाईंचे मूळ नाव काय होते? पर्याय पहिला मणिकर्णिका, पर्याय दुसरा रानूबाई, पर्याय तिसरा अहिल्याबाई आणि पर्याय चौथा सखुबाई.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मणिकर्णिका. राणी लक्ष्मीबाईंचा जन्म एकोणीस नोव्हेंबर अठराशे अठ्ठावीस रोजी वाराणसी येथे झाला. त्यांचे बालपणीचे नाव मणिकर्णिका तांबे असे होते. त्यांना प्रेमाने मनू असे संबोधले जात. अठराशे बेचाळीस मध्ये त्यांचा विवाह झाशीचे राजा गंगाधरराव नेवाळकर यांच्याशी झाला आणि त्यांना लक्ष्मीबाई हे नाव मिळाले. अठराशे सत्तावन्नच्या क्रांतीत त्यांनी ब्रिटिशांविरुद्ध झाशीचे नेतृत्व केले आणि शेवटपर्यंत लढल्या. केवळ एकोणतीस वर्षांच्या वयात त्यांचे बलिदान झाले, पण त्यांच्या धाडसाने संपूर्ण देशाला प्रेरणा दिली. महाराष्ट्रात कुष्ठरोग शोध अभियान दोन हजार पंचवीस कोणत्या कालावधीत राबवले जात आहे? पर्याय पहिला एक ते पंधरा ऑक्टोबर, पर्याय दुसरा वीस ऑक्टोबर ते वीस नोव्हेंबर, पर्याय तिसरा सतरा नोव्हेंबर ते दोन डिसेंबर आणि पर्याय चौथा एक ते एकतीस डिसेंबर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे सतरा नोव्हेंबर ते दोन डिसेंबर. केंद्र सरकारच्या मार्गदर्शक सूचनांनुसार महाराष्ट्रात सतरा नोव्हेंबर ते दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान राज्यभर कुष्ठरोग शोध अभियान राबवले जात आहे. या मोहिमेत घरोघरी सर्वेक्षण करून नवीन कुष्ठरोगी रुग्ण शोधले जातील आणि त्यांना त्वरित उपचार दिले जातील. कुष्ठरोगावरील उपचार पूर्णपणे मोफत आणि सरकारी आरोग्य यंत्रणेमार्फत उपलब्ध आहेत असे आरोग्य विभागाने स्पष्ट केले आहे. आजचा व्हिडिओ पूर्ण बघण्यासाठी धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि T C S nine या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया चालू घडामोडीच्या पुढच्या भागात. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.